नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर, तुम्ही पाहतात samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल. कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला मित्रांनो डीबीटीच्या माध्यमातून हा लाभ दिला जातो. यासाठी तुमच्या आधार कार्डला जी काही बँक आहे ती लिंक असणं गरजेचं आहे, ज्याला आपण DBT NPCI म्हणतो. तर या आधीसुद्धा आपण एक व्हिडिओ पाहिला होता की मित्रांनो त्यावेळी जी काही काही बँका यामध्ये समावेश झाला नव्हता, परंतु आता स्टेट बँक ऑफ इंडिया अशा मोठमोठ्या बँकांचा सुद्धा यामध्ये समावेश झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हे लिंक कशा पद्धतीने करायचं याबद्दलची प्रोसेस जाणून घेणार आहोत. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर लाभार्थी होते ज्यांचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक नसल्यामुळे त्यांना जे काही सरकारी योजनेचा DBTचा लाभ जे आहे ते मिळत नव्हता. त्यामुळे आता तुमचंसुद्धा जर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट असेल आणि तुम्हाला सुद्धा जर लिंक करायचं असेल घर बसल्या तुम्ही बँकेमध्ये जाऊन जर या ठिकाणी तुमचं काम होत नसेल तर यासाठी मित्रांनो NPCIच्या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर कन्झ्युमरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर Bharat Aadhaar seeding enable BAC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तीन डॉट दिसतील वरती कोपऱ्यामध्ये लेफ्ट साईडला, तिथे क्लिक करून Aadhaar seeding डी सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे ऑप्शन तुमच्यासमोर दिसणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला रिक्वेस्ट टाकायची आहे. यासाठी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे 12 अंकी. त्यानंतर रिक्वेस्ट कशाची टाकायची आहे, सीडिंग डी सीडिंग, तर सीडिंग ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ज्या बँकेमध्ये तुम्हाला इथे लिंक करायचं आहे ते इथे बँक सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर यामध्ये दिवसेंदिवस जे काही बँका आहे ती ॲड होत चाललेलं आहे, नवीन नवीन बँका. तर या ठिकाणी मोठ्या SBI मोठी बँक इथे ॲड झालेली आहे. अशाच पद्धतीच्या नवीन नवीन बँका तुम्हाला दिसणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियावरती क्लिक करायचं आहे जे खातेदार असतील. आता पहिल्यांदा रिक्वेस्ट टाकणार आहे आपण म्हणून फ्रेश सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डिसीडिंग करायचं असेल ते सुद्धा करू शकता किंवा मुवमेंटसुद्धा करू शकता तुम्ही बँकेची. तर आपल्याला फ्रेश सीडिंग करायचं आहे म्हणून फ्रेश सीडिंग करतो. तर आधी कोणती बँक लिंक आहे हे सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याचा खाली तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. त्यानंतर तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा, अकाउंट नंबर कन्फर्म करायचा, त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आहे आणि त्यानंतर कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट हिरव्या रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशनचं पेज ओपन होईल. हे टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कन्सर्न द्यायचं आहे. इथे वाचल्यानंतर इथे ॲग्री अँड कंटिन्यूवरती हिरव्या रंगाच्या क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जे काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून तुम्हाला कन्फर्म ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर जो काही नंबर आहे आधार कार्डला. त्यानंतर तुमच्या जर आधार कार्डला ऑलरेडी कोणती बँक लिंक असेल NPCI DBT तर ते या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल आणि जर नसेल तर तुम्ही डायरेक्ट कन्फर्म ऑप्शनवरती क्लिक करू शकता. या केसमध्ये इथे ऑलरेडी एक बँक लिंक दाखवत आहे आणि please click to proceed with State Bank of India, म्हणजे तुम्ही ऑलरेडी लिंक आहे आणि स्टेट बँक तुम्हाला लिंक करायची असेल तर तुम्हाला कन्फर्म करायचं आहे विचारत आहे. अगोदर दुसरी बँक लिंक असेल तर या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. तसेच तुम्ही इथे आधार वेबसाईटवरून सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर कन्फर्म करायचं आपल्याला ही स्टेट बँक लिंक करायची आहे म्हणून. त्यानंतर पुन्हा एकदा एक OTP येईल. या ठिकाणी आधारला जो बँक लिंक आहे किंवा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा. पुन्हा एकदा इथे कन्फर्मेशन करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक रिक्वेस्ट ID मिळेल किंवा रेफरन्स नंबर मिळेल. या रेफरन्स नंबरच्या माध्यमातून तुम्ही तुमचा स्टेटससुद्धा चेक करू शकता या वेबसाईटवरती जाऊन. अशा पद्धतीने जे काही स्टेटस आहे ते सक्सेस झालेला आपला रेकॉर्ड जे आहे ते अपडेट होणार आहे. आता आपली जी काही रिक्वेस्ट आहे ती सक्सेसफुल गेलेली आहे. त्यानंतर काही दिवसांनी हे आता होऊन जाईल. तुम्हाला सुद्धा जर बँकेला आधार कार्ड लिंक करायचं असेल आणि बँकेमध्ये वारंवार जाऊन सुद्धा तुमचं हे काम होत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तुमची कोणतीही बँक असू द्या, जे या ठिकाणी बँका अवेलेबल आहेत या बँकेमध्ये तुम्ही तुमचं जे काही लिंक आहे ते करू शकता, लिंकची रिक्वेस्ट टाकू शकता. दिवसेंदिवस यामध्ये जे काही बँक आहे या ठिकाणी दिलेले, यामध्ये जे काही ॲड आहे ते होत आहे. नंबरच्या माध्यमातून तुमचं जे काही स्टेटस आहे ते स्टेटससुद्धा ज्या वेबसाईटवरती चेक करू शकता. तसेच माय आधार वेबसाईटवरती गेल्यानंतर लॉग इन केल्यानंतर जे काही बँक लिंकिंग स्टेटस आहे किंवा aadhaar seeding आहे यावरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे ते लिंक झालं की नाही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. तुम्हाला सुद्धा आधार बँक लिंक करायचं असेल घर बसल्या कुठेही न जाता तर या पद्धतीने तुम्ही तुमचं लिंक करू शकता. ही माहिती किंवा हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास आपले जे कोणी इतर मित्र असतील त्यांच्यामध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.